ठळक बातम्या. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीची केली प्रशंसा. वर्षअखेरच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वेच्या 14 स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांवर निर्बंध. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिलांमध्ये भारताच्या कोनेरू हम्पीनं पटकावलं अजिंक्यपद. आणि नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर यशस्वीरित्या उतरलं पहिलं व्यावसायिक विमान. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ आणि मार्गदर्शक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमात देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 117वा भाग होता. देशाचं संविधान प्रत्येक कसोटीवर सिद्ध झालं असल्याचं ते म्हणाले. आपणही आज जे कोणी आहोत ते संविधानामुळेच आहोत, असं ते म्हणाले. येत्या 26 जानेवारीला देशात राज्यघटना लागू होऊन 75 वर्ष पूर्ण होतील. त्यानिमित्तानं सुरू केलेल्या constitution75.com या संकेतस्थळाला युवा वर्गानं भेट द्यावी. नागरिकांनी राज्यघटनेची प्रास्ताविका वाचून त्याची ध्वनिचित्रफीत या संकेतस्थळावर अपलोड करावी, असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 13 जानेवारीपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथे सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी जोरदार तयारी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. हा एकतेचा महाकुंभ असून या मेळ्याला भेट देणाऱ्या प्रत्येकानं एकतेचा संकल्प घेऊनच परत यावं, समाजातील फूट आणि द्वेषाची भावना नष्ट करण्याची शपथ घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशाच्या मनोरंजन क्षेत्राच्या योगदानाविषयी श्रोत्यांना सांगितलं. आपले ॲनिमेशनपट, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिका जगभरात लोकप्रिय आहेत. त्यातून भारताच्या सर्जनशील उद्योगाची क्षमता दिसून येते, असं ते म्हणाले. चित्रपट आणि मनोरंजन उद्योग क्षेत्रानं आशयघन निर्मितीच्या माध्यमातून एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना मजबूत केली असल्याचं सांगत या क्षेत्राबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
हमारी एनिमेशन फिल्मों की, रेगुलर फिल्मों की, टीवी सीरियल्स की पॉपुलैरिटी दिखाती है कि भारत की क्रिएटिव इंडस्ट्री में कितनी क्षमता है। यह इंडस्ट्री न सिर्फ देश की प्रगति में बड़ा योगदान दे रही है, बल्कि हमारी इकोनॉमी।
अंदाज वेव्ज अर्थात जागतिक ध्वनिचित्र करमणूक शिखर परिषदेचं आयोजन होणार असल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी दिली. ही शिखर परिषद भारताची सर्जनशील प्रतिभा जगासमोर मांडण्याची मोठी संधी असल्याचं ते म्हणाले. भारताच्या पारंपरिक कलांपासून आयुर्वेदापर्यंत आणि भाषांपासून संगीतापर्यंत असंख्य गोष्टींनी संपूर्ण जगाला व्यापलं आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. जगभरात भारतीय संस्कृतीची छाप कशी उमटली आहे याविषयी देशोदेशीची उदाहरणंही त्यांनी आजच्या मन की बातमधून श्रोत्यांसमोर मांडली.
बस्तर इथं सुरू झालेल्या बस्तर ऑलिम्पिक या अभिनव स्पर्धेची माहिती देताना ते म्हणाले की ह्या स्पर्धा म्हणजे विकास आणि खेळाचा संगम असून युवा प्रतिभेचा आविष्कार आहे. आरोग्य क्षेत्रात भारताने मिळवलेल्या यशाचा उल्लेख करताना त्यांनी मलेरिया विरोधातल्या लढ्याची देशाची कामगिरी श्रोत्यांसमोर मांडली. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार देशात 2015 ते 2023 या काळात मलेरियाचे रुग्ण आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये 80% इतकी घट झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. देशवासियांनी एकत्रितपणे निर्धारानं या आव्हानाचा सामना केल्यानंच हे यश मिळाल्याचं ते म्हणाले. कर्करोगाविरोधातल्या लढाईत आयुष्मान भारत योजना मोठी भूमिका पार पाडत असून त्यामुळे 90% रुग्णांना वेळेत उपचार मिळू लागले असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशभरात शेतकऱ्यांनी छोट्या छोट्या सामूहिक प्रयत्नातून मिळवलेल्या यशाची उदाहरणंही श्रोत्यांसमोर मांडत छोट्या सुरुवातीमधूनच मोठं परिवर्तन शक्य असतं, आपल्याला केवळ दृढ संकल्प आणि सांघिक भावनेची गरज अधोरेखित केली. नव्या वर्षात मन की बातच्या माध्यमातून आणखी प्रेरणादायी प्रयत्न सामायिक करण्याचं वचन देत प्रधानमंत्र्यांनी सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. प्रधानमंत्र्यांच्या आजच्या मन की बात कार्यक्रमाचं थेट प्रसारण आज ठिकठिकाणी करण्यात आलं. भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पाहिला. MUMBAI त चांदिवली इथं भाजप जनसंपर्क कार्यालयात कार्यक्रमाचं प्रसारण झालं. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम पाहिला. भाजपा आमदार प्रसाद लाड यांच्या शीव कार्यालयातही मन की बातचं प्रसारण करण्यात आलं. यावेळी लाड यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरीत मुरुगवाडा इथं मन की बातचं प्रसारण करण्यात आलं. मुरुगवाडा ग्रामस्थांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम ऐकला. सांगलीतही मन की बात या कार्यक्रमाचं सामूहिक श्रवण करण्यात आलं. या कार्यक्रमामुळे फायदा होत असल्याचं सांगताना डॉक्टर रोहिणी तुकदेव म्हणाल्या.
मन की बात या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान आपल्याशी संवाद साधतात, आपल्याला नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतात, या गोष्टीचं समाधानही वाटतं आणि म्हणूनच दर महिन्यातल्या शेवटच्या रविवारी प्रसारित होणारा हा कार्यक्रम आपण आवर्जून ऐकला पाहिजे असे वाटते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. वर्षाअखेरच्या कालावधीत प्रचंड गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं निवडक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर तात्पुरते निर्बंध घातले आहेत. प्लॅटफॉर्मवर होणाऱ्या गर्दीचं व्यवस्थापन आणि स्थानक परिसरात प्रवाशांच्या गर्दीचं नियोजन करणं हे या निर्बंधांचं उद्दिष्ट आहे.
प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीचे निर्बंध आजपासून 2 जानेवारीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत लागू असतील. Chhatrapati Shivaji Maharaj terminus Dadar, Lokmanya Tilak terminus Thane, Kalyan, Panvel, Pune, Nagpur, Nashik road, Bhusawal, Akola, Solapur, Kalaburagi आणि लातूर या स्थानकांवर हे निर्बंध लागू असून त्यातून ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती आणि ज्यांना एकट्यानं प्रवास करता येत नाही अशांना सूट दिली आहे. भारताची आघाडीची बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिनं न्यूयॉर्क इथं झालेल्या जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ अजिंक्यपद स्पर्धेत महिला गटाचं जेतेपद पटकावलं. इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करून हम्पीनं या स्पर्धेतलं आपलं दुसरं जेतेपद पटकावलं. 11 फेऱ्यांमध्ये तिनं 8.5 गुणांची कमाई केली. 37 वर्षांची हम्पी या स्पर्धेत दोनदा अजिंक्य ठरणारी चीनच्या जू वेनजून हिच्यानंतरची दुसरीच बुद्धिबळपटू आहे. 2019मध्ये हम्पीनं पहिल्यांदा या स्पर्धेत अजिंक्यपद मिळवलं होतं. पुरुषांच्या गटात रशियाच्या 18 वर्षीय वोलोदार मुर्झिन विजेता ठरला. दरम्यान कोनेरू हम्पी हिचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. हम्पीनं केलेली कामगिरी सर्वांना प्रेरणा देणारी असल्याचे गौरवोद्गार प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरील संदेशात व्यक्त केले आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेत मेलबर्न इथं सुरू असलेल्या चौथा कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं आपला दुसरा डाव 9 बाद 228 धावा केल्या. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात भारतावर 105 धावांची आघाडी मिळवल्यामुळे त्यांची एकूण आघाडी 333 धावांची झाली आहे. भारताचा शतकवीर नितेश रेड्डी आज 114 धावांवर नॅथन लायनच्या गोलंदाजीवर झेलबाद झाल्यानं भारताचा पहिला डाव 369 धावात आटोपला. त्यानंतर दुसऱ्या डावात फलंदाजीसाठी उतरलेल्या ऑस्ट्रेलियाचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत गेले. सातव्या गड्यासाठी अर्धशतकवीर लुबुशेन आणि कमिन्स यांनी 57 धावांची तर दहाव्या गड्यासाठी नॅथन लायन आणि बोलँड यांनी नाबाद 55 धावांची भागीदारी करत ऑस्ट्रेलियाला पुन्हा चांगल्या स्थितीत आणलं. दुसऱ्या डावात बुमराहनं 4 तर सिराजनं 3 गडी बाद केले. रायगड जिल्ह्यातल्या नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहिलं व्यावसायिक विमान यशस्वीपणे उतरवण्यात आलं. धावपट्टीवर उतरल्यानंतर विमानावर पाण्याचे फवारे मारून सलामी देण्यात आली. या विमानानं MUMBAI विमानतळावरून उड्डाण केलं होतं. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय, भारतीय विमान प्राधिकरण आणि अन्य एजन्सीचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्रीय सामाजिक आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले उद्या परभणी दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात मारहाणीप्रकरणी मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोड यांच्या नातेवाईकांची ते भेट घेणार आहेत. राज्यात गेल्या 24 तासात किमान तापमानात वाढ झाली आहे. नाशिक इथं सर्वात कमी 15.4 सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीची केली प्रशंसा. वर्षाअखेरच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वेच्या 14 स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांवर निर्बंध. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिलांमध्ये भारताच्या कोनेरू हम्पीनं पटकावलं अजिंक्यपद. आणि नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर यशस्वीरित्या उतरलं पहिलं व्यावसायिक विमान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
चांगल्या कामांना वेळ लागतो, सौंदर्य खुलवायला वेळ लागतो. Beautiful designs take time, पण KYC update.